औरंगजेबच्या कबरीवरून संपूर्ण राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. आज अकोला शहरात बजरंग दल, RSS व विविध हिंदू संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे निदर्शने करीत आंदोलन करण्यात आले. यावेळी औरंगजेबच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. या आंदोलनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामी व अनंत यातनांचे प्रतीक आहे, असे म्हणत बजरंग दल आणि विहिपने औरंगजेबाची कबर पूर्णपणे नष्ट करावा अशी मागणी केली आहे. पर्यटकांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झालेच पाहिजे. योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी. तसे न झाल्यास पूर्ण सूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजबरोबर छत्रपती संभाजीनगरकडे कारसेवा करून औरंगजेबाची कबर ध्वस्त करतील, असा इशारा अकोल्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे.
क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आज आम्ही अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बजरंग दलाच्या माध्यमातून आंदोलन केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आज हे आंदोलन होत आहे. ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली, शीख गुरु तेगबहादुरांची हत्या केली, गुरु गोविंद सिंगांचे दोन्ही बालसाहेबजाद्यांची त्यांना भिंतीत चिणून त्यांची हत्या केली, अनेक हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंवर जिजिया कर लावला, अशा हिंदू विरोधी धर्मद्वेषी औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात आम्हाला नको आहे. त्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं आहे आणि जर ती कबर हटवल्या गेली नाही तर आम्ही कारसेवा करू, संभाजीनगरकडे कूच करू आणि ते कबर त्या ठिकाणी बाबराचा ढाचा ज्याप्रमाणे हटवला त्याप्रमाणे ती कबर सुद्धा आम्ही उखडून फेकू, कारण की ती कबर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे.